कधीही न थरथरणारे शब्द आज मात्र थरथरत बाहेर येत होते. डोळ्यांमधून अश्रू आणि दाटलेला कंठ. या अपघाताने Sharad Pawar किती मोडले आहेत हे लक्षात येतं. खरं तर पुतण्या असतानाही Sharad पवारांच्या महाराष्ट्राचा राजकारणातील वारसदार कोण, तर कुणीही सहज उत्तर देईल की अर्थात Ajit Pawar. मध्यंतरी चुलत्या पुतण्यामध्ये मोठा कलह निर्माण झाला, पक्षात फूट पडली, तरीही अधूनमधून चुलते पुतणे मात्र एकमेकांना भेटत राहिले. Sharad पवारांच्या आयुष्यामध्ये संकट मोठी आली, कधी राजकीय, कधी सामाजिक, तर कधी कौटुंबिक. संकटाचा सामना करणारा हा 86 वर्षांचा योद्धा कधीच कोसळला नाही, पण आज मात्र तो कोसळला होता. त्यांच्याकडून शब्द फुटत नव्हते, डोळ्यातून अश्रू वाहत होते, कारण लाडक्या पुतण्याचा मृत्यू समोर बघितला होता. पाहुयात याच लाडक्या काका पुतण्यांच्या गोड आठवणी. 28 जानेवारी ही तारीख अख्ख्या महाराष्ट्रासाठी चटका लावून जाणारी ठरली आहे. अर्थात राज्याचे उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व आज आपल्यातून काळाच्या पडद्याआड गेलंय. जशी ही बातमी सर्वसामान्य जनतेसाठी सुद्धा धक्कादायक ठरली, त्याहून कितीतरी पटीने धक्का देणारी ही घटना त्यांच्या पवार कुटुंबासाठी आणि अर्थात सर्वाधिक Sharad Pawar यांच्यासाठी ही धक्कादायक बातमी ठरली आहे. ही बातमी वाऱ्यासारखी राज्यभरात पसरली, परंतु सुरुवातीला ही बातमी Sharad Pawar यांना कळवली नाही, कारण त्यावेळी त्यांच्या प्रकृतीचा विचार करता त्यांना अचानक हा धक्का बसू नये म्हणून कुटुंबीय आणि निकटवर्तीयांनी सुद्धा आधीच याबाबत काळजी घेतली. त्याचमुळे ही दुःखद बातमी देण्यापूर्वी Sharad Pawar यांना मुंबईच्या ब्रीच कँडी रुग्णालयात सुद्धा दाखल करण्यात आलं होतं आणि अतिशय सौम्य पद्धतीने ही बातमी पवारांना देण्यात आली. त्यानंतर Sharad Pawar यांनी बारामतीमध्ये दाखल झाल्यानंतर स्वतः अपघातस्थळी जाऊन अपघात कसा झाला, कुठे झाला अशी विचारणा केली आणि त्यावेळी सुद्धा Sharad Pawar हे खचलेले पाहायला मिळाले. त्यानंतर काही माध्यमांमधून हा अपघात नाही तर घातपात आहे असं समोर येऊ लागल्यानंतर Sharad पवारांनी माध्यमांसमोर येऊन एक कर्तृत्ववान आणि निर्णय घेण्याची शक्ती ज्याच्यात होती अशा व्यक्तीला महाराष्ट्र आज मुकला आहे. जे काही नुकसान झालंय ते भरून निघणारं नाहीये, पण सगळ्याच गोष्टी काही आपल्या हातात नसतात. मी आज मीडियासमोर येणार नव्हतो, पण काही माध्यमांमध्ये अपघातामागे काही राजकारण आहे अशा प्रकारची भूमिका कोलकातावरून मांडली गेली असं कळलं, पण यात राजकारण नाही, हा निव्वळ अपघात आहे असं स्पष्ट मत राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते म्हणजेच Sharad Pawar यांनी ही भावना व्यक्त केली आहे. शिवाय या मृत्यूच्या यातना महाराष्ट्राला आम्हा सगळ्यांनाच आहेत, कृपया यात राजकारण आणू नये असं देखील ते म्हणालेत. Sharad पवारांसाठी आजचा हा क्षण अतिशय वेदनादायी आहे, कारण की महाराष्ट्राच्या राजकारणातील काका पुतण्याची सगळ्यात हिट जोडी कोणती, ती म्हणजे Sharad Pawar आणि Ajit Pawar यांची. मात्र नियतीने ही जोडी तोडली असून Sharad Pawar यांच्यासाठी हा धक्का न पचवणारा आहे. असं म्हणतात ना की बापावर कधीच मुलावर अंत्यसंस्कार करण्याची वेळ येऊ नये, मात्र तीच वेळ आज Sharad Pawar यांच्यावर आलेली आहे. Sharad Pawar आणि Ajit Pawar हे जरी सख्खे पितापुत्र नसले तरी Ajit पवारांनी नेहमी Sharad Pawar यांना वडिलांचा दर्जा दिलेला आहे, मग तो वैयक्तिक आयुष्यात असो किंवा मग राजकीय आयुष्यात.
आपले काका म्हणजे Sharad Pawar यांचं बोट धरून Ajit पवारांनी राजकारणात पाऊल टाकलं होतं. साधारण 1980चा तो काळ होता. Sharad पवारांच्या तालमीत तयार झालेल्या अजितदादांनी पुढे आपल्या तडफदार नेतृत्वाच्या जोरावर राज्यभर आपलं गारूड तयार केलं आणि तब्बल 6 वेळा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्रीपद दादांनी भूषवलेलं आहे. अनेक वर्ष एकत्र एकाच पक्षातून लढलेले हे काका पुतणे मध्यंतरीच्या काळात दुरावलेले पाहायला मिळाले. म्हणजेच यांच्यातील राजकीय मतभेद हा कायमच चर्चेचा विषय राहिलाय. 2004 सालच्या विधानसभा निवडणुकीनंतर खऱ्या अर्थाने Sharad Pawar आणि Ajit Pawar यांच्यातील मतभेद दिसू लागले होते. या निवडणुकीत राष्ट्रवादीला 71 आणि काँग्रेसला 69 जागा मिळाल्या होत्या. त्यामुळे मुख्यमंत्रीपद राष्ट्रवादीकडे यायला हवं, परंतु Sharad Pawar यांनी त्यावेळी काँग्रेसबरोबर बोलणी करून महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद काँग्रेसला दिलं आणि त्या बदल्यात 2 कॅबिनेट व 1 राज्यमंत्रीपद जास्तीचं घेतलं. त्यावेळी Ajit Pawar हे मुख्यमंत्रीपदासाठी आग्रही होते, त्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं, परंतु Sharad Pawar आणि Ajit Pawar यांच्या दृष्टिकोनातील आणि राजकारणातल्या तारतम्याचा जो फरक आहे तो साधारण तेव्हापासून महाराष्ट्राला कळायला सुरुवात झाली. त्यानंतर 2009च्या निवडणुकीत सुद्धा तिकीट वाटपावरून Sharad Pawar आणि Ajit Pawar यांच्यात सौम्य स्वरूपाचे मतभेद सुद्धा झाले होते. दरम्यान जाणकार सांगतात की महाराष्ट्राची समज, महाराष्ट्राच्या प्रश्नांची समज, राजकारण करताना टाकावे लागणारे डावपेच, मतदारसंघाची माहिती, कार्यकर्त्यांची माहिती इत्यादी गोष्टी Sharad Pawar आणि Ajit Pawar यांच्यातील जमेच्या बाजू आहेत. मात्र Ajit Pawar हे तापट आहेत, बोलतानाही कठोर बोलायचे. Sharad Pawar मात्र तसे बोलत नव्हते आणि हा त्यांच्या स्वभावातील फरक मतभेदाला कारणीभूत ठरला. अजित अनंत पवार म्हणजेच सगळ्यांचे दादा. त्यांचा जन्म महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील देवळाली प्रवरा इथे झाला. त्यांच्या आईचं नाव आशाताई पवार असं आहे. तर Ajit Pawar हे Sharad Pawar यांच्या धाकट्या भावाचे पुत्र आणि Sharad पवारांची लेक म्हणजे सुप्रिया सुळे या अजितदादांच्या चुलत बहीण आहेत. याच कुटुंबात जोडलं जाणारं आणखी एक नाव म्हणजे रोहित पवार, जे अजित पवारांचे पुतणे असून राजकारणात ही दुसरी काका पुतण्याची जोडी चर्चेत होती. याशिवाय पार्थ पवार हे देखील भारतीय राजकारणामध्ये सक्रिय असून ते त्यांचे धाकटे पुत्र आहेत आणि दुसरे म्हणजे जय पवार. याशिवाय Ajit Pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या देखील राजकारणामध्ये असून त्या सध्या महाराष्ट्रातून राज्यसभेच्या खासदार आहेत. यासोबतच त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सदस्य देखील आहेत. Ajit Pawar यांच्या निधनानंतर विविध राजकीय नेत्यांकडून त्यांच्या आठवणींना सुद्धा उजाळा देण्यात आला. नेते मंडळींनी काय प्रतिक्रिया दिली आहे त्यावर सुद्धा एक नजर टाकूया. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांनी राष्ट्रवादी परिवारातील आम्हा सर्व सहकाऱ्यांच्या आयुष्यातील आजचा हा दिवस सर्वात वाईट दिवस आहे. अजितदादा आणि माझे गेल्या जवळपास 35 ते 40 वर्षांपासूनचे मैत्रीपूर्ण संबंध होते. प्रदीर्घ काळ आम्ही एकत्र काम केलं. महाराष्ट्राच्या राजकीय तसेच सार्वजनिक जीवनाला अजितदादा पवार यांच्याकडून अजून मोठ्या कार्याची अपेक्षा असतानाच अशा प्रकारे अजितदादांचं अपघाती निधन आम्हा सर्वांच्या राजकीय जीवनात एक कायमस्वरूपी पोकळी निर्माण करून गेलंय.
दादांच्या निधनाने महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनाचं जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान कधीही भरून निघणारं नाहीये, अशा शब्दात जयंत पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात. दरम्यान अजितदादांच्या अंत्यसंस्कारावेळी पोलिसांकडून अखेरची सलामी देण्यात आली. यावेळी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह सुनील तटकरे, नितीन गडकरी आणि इतर मान्यवर नेते मंडळी सुद्धा उपस्थित होती आणि प्रत्येक जण फक्त अजितदादा अमर रहे अशा घोषणा देत होतं. अशाच या झंझावाती नेतृत्वाला, मिश्किल स्वभावाच्या गोरगरिबांसाठी कायम ठामपणे उभं राहणाऱ्या नेतृत्वाला भावपूर्ण श्रद्धांजली.